मुंबईत सुरू असलेल्या संततधार पावसामुळे मेट्रो लाईन तीनमधील ॲक्वा लाईन इथे बांधकाम सुरू असलेली भिंत कोसळल्यामुळे भूमिगत मेट्रोच्या स्थानकांमध्ये पाणी भरलं आणि पाणी शिरलेला मार्ग प्रवाशांसाठी खुला झालेला नाही, अशी माहिती मुंबई मेट्रोनं दिली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून आणि प्रवाशांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं वरळी ते आचार्य अत्रे चौक दरम्यानची मेट्रो सेवा तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. मात्र आरे जे व्ही एल आर ते वरळी दरम्यान मेट्रो सेवा सुरू असल्याचं मुंबई मेट्रोनं म्हटलं आहे. याबाबत आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी देखील माहिती दिली आहे.
मेट्रो तीनच्या बाबतीमध्ये आपला जो विषय, आपला मेट्रो तीनच्या बाबतीमध्ये जो विषय चाललेला होता, पाण्याचं प्रेशर वाढल्यामुळे जी तात्पुरती स्वरूपाची भिंत होती त्याच्यावर प्रेशर आलं आणि ती भिंत कोसळल्यामुळे ते पाणी त्या मार्गाने आत गेलेलं आहे. तर कुठल्याही येण्याजाण्याचा मार्ग नव्हता. त्याबरोबर आता आरे जे जेव्हीएलआर ते वरळी ही सेवा तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे. ही मेट्रोची सेवा तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे आणि वरळी ते आचार्य चौक इथपर्यंत रेल्वे स्टेशन आहे तोपर्यंत ती सेवा आता सध्या सुरू आहे. सगळ्या <clears throat> जिथे जिथे संभव स्थानं आहेत की त्या ठिकाणी लँडस्लायडिंग होऊ शकतं असे सगळे आमच्या टार्गेटवर त्या ठिकाणी आहेत. आम्ही त्यावर लक्ष ठेवून आहोत. त्यामुळे यावेळेला आम्ही खूप अधिक खबरदारी त्या ठिकाणी घेतलेली आहे. सगळे यंत्रणा अलर्ट आहेत, जिल्हाधिकाऱ्यांशी आम्ही बोलतोय, तिथल्या अधिकाऱ्यांशी आम्ही बोलतोय. त्यामुळे मला वाटतं यावेळेला तशी परिस्थिती काही येणार नाही, तशी खबरदारी आम्ही घेतलेली आहे.